आज आपण पाहतात की चौगुले साहेब आमरण उपोषणाला बसले, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी नगरसेवक असतील, सुरेश कुलकर्णी साहेब असतील, शिवराम पाटील साहेब असतील, आकाश मलिक, बहादूर बीज, जगदीश होते, हे सगळे तिथं आले. आपण आमचा आजचा हा उपोषण आहे, हे आमदारांच्या विरोधातला हा उपोषण आहे. कारण की आपण पाहतो की हे गोरगरीब जनता दोन हजार सालीपासून इथं राहत आहे, म्हणजे आज चोवीस वर्ष होत आले, त्याच्या पूर्वीपासून राहतात, नाईन्टी फाय पासून राहतात मला वाटतं. तर आपण ती परिस्थिती बघतात, जसं चौगुले साहेब बोलले की इथं बारवी डॅमचं पाणी येतं, मोरवेचं कधी पाणी आलंच नाही. आणि इथले जे स्थानिक आमदार आहे ते मला वाटतं त्यांनी आता नवी मुंबईची धारावी करायला सुरुवात केली. जसं तुम्ही पाहतात बाजूला लगत डिगा एरिया आहे, तिथं अनधिकृत बिल्डिंग बांधले. हे कोणाच्या कार्यकाळात झाले, कोण पालकमंत्री होतं? मला वाटतं या सगळ्या गोष्टीचा त्यांनी भान घेतला पाहिजे. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी सांगितलंच आहे की एस आर ए हे कुठल्याही परिस्थितीत लागू होणार. परत प्रकल्पग्रस्तांचा विषय असेल, हे आमदार बोलतात आम्ही प्रकल्पग्रस्तांची हे केलं, काय केलं, यांनी आतापर्यंत काहीच केलं नाहीये. आणि मला वाटतं ही जनता त्यांना नक्कीच उत्तर देईल. आता बघा, आम्ही आज बसलोय, आता माहीत नाही ते कधी होईल नाही, पण आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी सगळे बसलोय, आता बघूया पुढे काय होईल ते होईल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.